नमस्कार. तर या ठिकाणी मी रेडी झालेली आहे. कशासाठी बरं? तर आम्ही आता लग्नाला जात आहोत. आमचे दाजी आहेत, त्यांच्या मित्राच्या मुलाचं लग्न आहे. तर हे बघा, या ठिकाणी ह्या बांगड्या घातल्या आहेत आणि हा नेकलेस. कसं वाटलं तुम्हाला? मॅचिंग झाला की नाही परफेक्ट? हे बघा, अशी दाखवते मी तुम्हाला लांबून. तर अशी साडी आहे, त्याचा हा पल्लू. सिल्कची साडी आहे, छान. जास्त वेट नाही आहे या साडीचं, नाहीतर काठपदराच्या बऱ्याच साड्या अशा असतात की खूप वेट असतं. चला जाऊया. मी आता शिर्डीला जाऊन आलो, खूप छान दर्शन झालं साईबाबांचं आणि आता आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा, ही माझी मोठी बहीण. आम्ही दोघी आता लग्नाला आलेलो आहोत आणि आम्ही मॅचिंग झालो. तिच्या साडीचा कलर, माझ्या साडीचा कलर सेमच, हो की नाही?
जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख दसरा, उंच उंच लहरा, नवे पंख दसरा, उंच उंच लहरा, विरविरणारे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
हो तुम प्रीत हो मनमीत हो राधे मेरी मनमीत हो। मेरी बांसुरी का गीत हो।
तुम ही हृदय भी प्राण में, तुम ही हृदय भी प्राण में, इस दिन तुम ही हो ध्यान में, हर रोम में तुम हो बसे, हर रोम में तुम हो बसे, तुम श्वास के मान में तुम प्रीत हो, संगीत हो, मनमीत हो, कान्हा मेरे मनमीत हो.
तुम प्रेम हो, तुम प्रीत हो, मनमीत हो, राधे मेरी मन.
या ठिकाणी स्टेजवर फक्त नवरदेव नवरीच राहणार आहे, कारण त्यांचा एक डान्स आहे. मी विनंती करतो बाकीच्यांनी थोडस साईडला थांबायचं आहे.
आई हूँ इधर तेरे आगे ही मैं हारी किया, तूने क्या सरमद का राज कहती हूँ कि जब जब सांसें लेती हूँ तेरा ही नाम लेती हूँ, ये तूने क्या किया.
या ठिकाणी हे जोडपं विवाहबद्ध होत आहे. आलेल्या सर्व सन्मान्य पाहुण्यांचं जपे पाटील परिवार व वाढणे पाटील परिवार मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत करीत आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आशीर्वादाः गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा.
लपी खुशी करण्या सौभाग्यवती लाडकी लेकी जनक सुताची, लाडकी लेकी जनक सुताची, सोडून जाते माईच्या प्रेमासी, सोडून जाते माईच्या प्रेमासी. मिलंगी प्रसंगी दोन जीवांचे, शुभ प्रसंगी दोन जीवांचे, आले भाग जवळी शुभ मंगल सावधान.